बँकांच्या खाजगी सावकारीला सुप्रीम कोर्टाची मान्यता, ग्राहक धास्तावले. साप्ताहिक राष्ट्रसंतने दिलेल्या वृत्तानुसार, क्रेडिट कार्डचे बिल उशिरा भरणाऱ्या ग्राहकांकडून वसुली करताना व्याजदराची वर्षाची 30 टक्क्याची मर्यादा सुप्रीम कोर्टाने हटवली आहे. राष्ट्रीय ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा NCDRC तब्बल 16 वर्षापूर्वीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने रद्द करत बँकांना मोठा दिलासा दिला आहे. शुक्रवारी सुप्रीम कोर्टात न्यायमूर्ती बेला त्रिवेदी, सतीशचंद्र वर्मा यांच्या पीठासमोर सुनावणी झाली. Standard Chartered Bank, Citi Bank, American Express आणि हाँगकाँग ते शांघाय बँकिंग कोऑपरेशन HSBC या बँकांनी NCDRCच्या 2008 मधील निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिले होते. व्याजदराची वार्षिक मर्यादा ठरवण्याचा अधिकार NCDRCला आहे का, असा प्रश्न उपस्थित करणारी याचिका या बँकांनी दाखल केली होती. शुक्रवारी सुप्रीम कोर्टाने त्यावर निर्णय दिला आहे. 2008मध्ये NCDRCने निर्णय दिला होता की क्रेडिट कार्डधारकाने देयक भरण्यासाठी विलंब झाल्यास त्याच्याकडून 30 टक्क्यांपेक्षा जास्त दराने व्याज आकारता येणार नाही. पैसे परत करण्यास विलंब झाला किंवा किमान रक्कम भरली म्हणून 30 टक्क्यांपेक्षा जास्त दराने व्याज घेणे हा चुकीचा पायंडा आहे. तर दुसरीकडे बँकांचे म्हणणे होते की मुळातच व्याजदर ठरवणे हा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा अधिकार आहे. तसेच ग्राहकाला 45 दिवस कोणतेही व्याज न भरता कर्ज दिले जाते, याकडे NCDRCने दुर्लक्ष केले. NCDRCने आदेश देताना बँकांना खडसावले होते. RBI ही देशाच्या अर्थव्यवस्थेतील सर्वोच्च संस्था आहे. व्याज आणि कर्ज वसुलीच्या धोरणांमध्ये हस्तक्षेप करण्याची आवश्यकता आहे. देय रक्कम वेळेत परत न करणाऱ्या ग्राहकांना वर्षाला 36 ते 49% व्याज आकारला जातो आणि हे एक प्रकारचे ग्राहकांचे शोषणच आहे, असे आदेशात म्हटले होते. Jay Shriram News 1512. जर आपण अजूनही Jay Shriram News 1512 या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.